ए, ए, चप्पल चप्पल कुठं जाती? पुढे सरकते का काय? अगं थांब, अगं थांब, हिला काय झालंय? ती अशी पळते का? अगं थांब का, अगं थांब थांब थांब. बघा, अगं पळ नको, कुठं जाते ग? जाते कुठं? आ, तुला चढली का काय माझ्या आजी? हा? आ, आली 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 आ, आली. अगं काय होतं का? थांब, आली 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 आली. अरे सुईची का उलटी आहे? नाही, ही सुईची, हे ही सुईची. आ आ आता आली. आ, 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 आ. पाहायला काय होतं रे गाड्या? आज जरा जास्तच चढली, कमी प्यायला पाहिजे होती, पण मित्र बारा बापे मला जास्तच पाजली रे आणि दिलं सोडून माय खाली गेले झोपायला. आ, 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 चाल ना, चल चल चल. या गावात कुणाला भेट नाही. राजा आहे राजा, राजा म्हणतात मला राजा. या गावात राजा म्हणतात राजा. आपल्या कोणी नादी लागायचं नाही. हट. आपल्या कोणी नादी लागू शकत. ए नाना, हा?
ए ना, हा?
नाना, ए नाना, काय करतो तू?
हा? हा, दादा. काय नाही करीत.
अरे चल प्यायला.
चल फिरायला तर चल.
अरे चल.
हा हो ती का हो.
हा? अरे काय होत मला, काय होत?
हा, हो.
चल.
बर बर.
कुठे गेलता नाना तू? कुठे गेलता?
गेलतो ना, मुंबईला गेलतो मुंबईला.
कशाला गेलता?
काय घालायला गेलतो.
काय घालायला?
मग काय काय बोलू मग?
अरे नालाय का जरा तू जरा नीट बोल.
अरे ना, हे, हो या.
हा?
मला काय भाषा दुबईला गेलता का एक इंग्लिश का?
भाषा कळत नाही. अरे दाद्या, शब्द बोल ना जरा नीट बोल.
अरे वा, दुबईला गेला.
अरे नीट बोल.
हे काय म्हणजे?
अ, तो बऱ्याच दिवसापासून पाजली नाही. गेलता कुठं?
आता तुला पाचतो अच्छा फत या फत कुठे तिकडं हे फट कोणता कुठे
कुठे गेलता तो नाण्या? <laughs> अ, नाण्या, ही चप्पल पळती नाना.
चप्पल काय वर फाटी घाले हाय मला टाकली मला काय अरे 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 हो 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 हो.
हा? अरे सोयीची टाक रे, सोयीची टाक रे. अरे सोयीची टाक अरे सोयीची टाक रे नाण्या, चल सोयीची टाक रे.
असं हिला घे ना घालणे. अरे घाले अशी घालणार रे, अशी घाल घाल अशी घाल घाल तशी.
कसं आहे तू सांग रे. अरे नाण्या जरा जास्तच झाली. कसे पाय घाल रे नाण्या, पाय घाल.
पाय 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 तर घाल, पाय घाल पाय नाण्या तर घाल पाय.
नाण्या हात दे रे.
अरे हात दिला पाट्या.
आ, थांब, थांब, हळूच नाण्या, हळूच.
आल्या गाडीला कुठं कुठे करते का?
हा नाही नाही नाण्या, आपण गावात कोणाला भेट नाही, आपण कोणाला भेट नाही गावात.
आपा नाही
अरे गाव गेलं छटात.
हल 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 नाही
नाण्या, मला एक आता मूड आलाय, तुझी पप्पी घ्यायची रे.
बर. हा बघे बापे.
येत आहे का? या अंगावर चढतं काय हे? तुला असं काय करतो?
लय लय भारी वाटतंय, लय भारी वाटतंय, लय भारी वाटतंय.
भारी अंगावर चढत बाबा.
अरे चल.
ए नाळ्या, चल जायचं गावाला जा.
अरे गावात काय करतो, चल.
चल, काय या प्यायचं खायचं नाही मला. चल चल चल, क्वार्टर.
तुला कुठे जायचं नान्या?
अरे क्वार्टर पाच आहे.
अरे चल, अरे चल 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 चल.
अरे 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 चल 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 चल, खाऊ दे का तिथलं. चला चला, हा चला चला चला.
मला हे कळलं नाही, मी मोठा आहे का तो मोठा आहे, सगळं मलाच काम करायला लागले. काय करावं, बापाला पण समजत नाही ना काय करावं. बापा नुसता पिऊन येड झाला बाप, त्याला समजलंच काय करावं. सगळं माझ्याच बोकडे लोटून दिलं दोघांनी पण. ते आई पण तिकडे जाऊन बसली जावायच्या घरी भिकारेवानी, आणि मला सांगायचं सगळं. नाही डोकं चालना भाऊ आता काय करावं.
आज तुम्ही कुठे जाणार आहात?
अरे मला शिरूरला जायचंय, मला जरा काम आहे.
मला पण यायचं तुमच्यासोबत शॉपिंगला.
कशाला?
मला पण शॉपिंग करायची.
आता सध्या पैसे नाही, नंतर करू की.
तुमचं दरवेळेच हेच आहे. मी जेव्हापासून नांदायला आली तुम्ही कधी शॉपिंगला घेऊन जात नाही. दरवेळेच तुमचं हे.
अरे ऐकत जा थोडं.
काय ऐकून घ्यायचं तुम्हाला? किती दिवस ऐकून घ्यायचं? ते राणीचा नवरा रोज तिला फिरायला घेऊन जाते, शॉपिंगला घेऊन जाते. तुम्ही मला कधी शॉपिंगला घेऊन जात नाही.
जाऊ आपण नंतर पैसे आल्यावरती. मी काय तुला जीव लावत नाहीये का?
तुम्ही दरवेळेस असंच करता. हे काय जीव लावणं कामाचे? तुम्ही पण मला फिरायला नेलं पाहिजे, शॉपिंगला नेलं पाहिजे ना.
मग शॉपिंगला जाऊ ना नंतर. आम्ही तर जीव लावते ना तुला.
आणि हे जीव लावण्यात काय फायदा?
आईला घरचं उघड आहे, होय नाही घरीच काय होय तर मला माझ्याच राहणार. बघतो तिकडे जाऊन घरात.
तुम्ही मला कधीच नेत नाही शॉपिंगला. चला ना शॉपिंगला घेऊन.
वा वा वा, चांगला प्लॅनिंग झाला तुमचा शॉपिंगचा.
काय झालं?
मग तिकडे काम करतो मी आणि तुम्ही चांगला प्लॅन झाला शॉपिंगचा. ते बाप असा तू असा, मला मी करायचं काय मग?
अरे आजचा दिवस, अरे आजचा दिवस घे ना करून तेवढे काम.
आजचा दिवस नाही इथं मला तर माझ्या फार नको नको झाले मला. ते बाप तिकडे दारू पिऊन मरत पडला कुठं काय नो.
बाया लावलेले आहे ना.
ते लोक मला सांगायचे तिकडे तुमचा बाप दारू पिऊन पडलाय.
आजचा दिवस मला जरा शिरूरला काम आहे, मी जरा काम करून येतो.
शिरूरला पडलं काय नाही ते मला सांगू नका, तुम्ही राहणार जात पहिलं.
त्या चार पाच बाया लावल्या तेवढे तू आणि रुपाली जा आणि तेवढं काम करून त्या बाया लावल्या.
आता डाळ धरावं राहा तुम्ही, तुम्ही दोघं जा. तुम्हाला दोघांना पोषितो मी, तुम्ही दोघं जा.
अरे आजचा दिवस मला काम आहे, जरा ऐकून घे.
नाही नाही नाही, आता बापाला पण येऊन दे, बापाला पण बाहेर काढतो आणि लेकला पण बाहेर काढतो. यांचा आज मी शेवटच करतो सगळ्यांचंच. यांचं कोण काय कोण घेणार आहे? इथं काम कर करतो फार रानामध्ये, बघतो यांच्याकडे.
हा तिच्या आईला. हा हा आ, गेट कुणाचं आहे? आपलंच घर आहे, आपलंच घर आहे. आ, आ, आ. जायचा चिना त्या नाण्याची, नाण्याने जरा जास्तच मारले. आ, आ, हा तिच्या हट. हा सारा गाव आपला, आपल्या बापाचा आहे गाव. आ, ठ, ठ, ठ. चला चल, बाब्या कुठे गेला बाब्या? हट. पायरी पायरी आपलीच आहे का? आ, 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 आपलीच पायरी आहे. हा, काय बाब्या गेला नाही का शिरोडला?
जायचंय ना आता.
मग आतापर्यंत काय करत होता?
वा वा वा,
तुम्ही कुठं डोसे हिंडत होते आतापर्यंत?
अरे मला माघारी बोलतो हा?
आलं मित्र माझ्या पिऊन दारू.
कोणासोबत गेलते?
अरे तुला काय घालायचं त्याच्याशी रानात जा पळ. मला शिकू नको.
रानामध्ये रानामध्ये बाया लावल्यात का मला तिथे जायचं, लक्ष द्यायचं, ते कोण करणार?
म्हणजे
रानात रानात तू जायचं तू, हा? मला गरज नाही.
आणि त्या बाया लावलेल्या काम कोण करून घेणार?
ते बाया तू नाही, मी लावल्या ते बाया.
मग तू लावलं म्हणून काय झालं?
म्हणजे काम करणार मी आणि तुम्ही काय काय पुढं पण करणार काय? हा, तुम्ही तिघांनी बाहेर व्हायचं, बाकी मला काय माहित नाही. तुमच्या बापाचे पेंडे काय मेस सांभाळा तुम्हाला तिघांना पण.
हे?
भाऊजी तुम्ही जास्त आवाज चढून बोलू नका. हे यांच्या पण बापाचं घर आहे, तुम्ही पोचता म्हणून काय झालं?
आपण काम करत जाणार रानामध्ये काय झालं म्हणजे?
काम करायची काय गरज आहे?
काय गरज आहे म्हणजे?
मी रानात जाणार नाही, मी आधीच ठरवलं होतं मी रानात जाणार.
मग बाहेर जायचं नाही काम करायचं तुम्हाला तर.
तुम्ही पोचता हे काय उपकार करत नाही. यांच्या पण बापाचं, आमचं पण घर आहे हे, आमचं पण घर आहे हे.
उपकार उपकारच करतो तुम्हाला, उपकारच करतो मी तुम्हाला. हा, आमचं पण घर आहे.
ए, काय काय करायला लावले का बसा हे जागा बाहेर मला करतो.
तुम्ही का बसा, तुम्ही पण बाहेर व्हा. तिकडे जाऊ दारू पिऊन पडतं कुठं रस्त्यावर.
अरे तू मला सांगायला काय माझा बाप आहे का?
ते मोठ्या भावाला बोला ना तुम्ही काय बोलायचं ते.
काय नाही बोलायचं त्याला. तो काम करतोय बाहेर, उद्योग बघतोय, तू मला शिकवतो.
हा, काय नाही बोलायचं. काय होतं बघा.
काय म्हणला राहिला तू?
काय म्हणला?
काय म्हणला बोल? मला शिकवतो का मला?
अहो तुम्ही बापाच आहेत पण तुम्ही मला नको नको केलं, पण मुळात आणलं तुम्ही मला.
हा मग काय करायचं तुला मला सांग ना.
काय करा, बाहेर व्हायचं तिघांनी पण. हो बाहेर, बाहेर व्हा तुम्ही तिघं पण.
आम्ही बाहेर व्हायचं आणि मग तू रशीन का घरात? अरे बाहेर खाऊच्या आम्हाला बाहेर काढतो, आम्हाला बाहेर काढतो तू.
बाहेर हो बाहेर चला, हो बाहेर.
ए बियाला फेकू नको.
तुम्ही निघता का नाही
बॅगाला हात लावायचा रे मग.
अंगावर येत नाही काही.
ते बाकी मला काही माहिती नाही, तुम्ही तिघं बाहेर व्हा. हो बाहेर, हो बाहेर.
अरे राहुल घे समजून, मोठा आहे मी जरा.
काय समजून घ्यायचं? समजून घेतो परत डोकर आलंय. काय समजून घ्यायचं आता?
अरे आम्ही पण करतो ना थोडेफार काम, करत नाही थोडी आहे.
काय करता तुम्ही ते बाकी काय माहित नाही मला. तुम्ही निघा घराच्या बाहेर पहिले.
अहो भाऊजी तुम्ही घेता ना थोडस समजून, एवढं काय करता?
समजून घेऊ तर एवढं झालं पार अंगावर. समजून घेऊ घेऊ
पण असं थोडी नसतंय, थोडंफार समजून तर घ्यावंच लागतं ना.
बस समजून घेतो तुम्हाला, सगळ्यांना घेतलंय. चला वा बाहेर वा तुम्ही जाता.
ए गप.
आम्ही का बाहेर निघू?
ए अरे
बाहेर होता ना तुम्ही. हो बाहेर,
दोन रुपये
का?
हो बाहेर, हो बाहेर, हो बाहेर, हो बाहेर, हो
दे बॅग. बॅग
अरे अरे हे मारत का काय?
बाहेर, हो बाहेर.
अरे बाब्या येऊ दे मला, बाब्या, अरे बाब्या येऊ दे, येऊ दे, पळू नको, मला मारून दे, दे, दे.
दोन रुपये.